नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 14वे. कधी कधी आयुष्याचं विदारक वास्तव या मुलांबरोबर अनुभवायला मिळतं. वीरेन अधूनमधून नर्मदालयात गैरहजर असायचा. तो मुळातच अबोल. तशात 2 महिन्यापूर्वीच त्याची आई वारली. त्याचं घर वाटेतच आहे. तो घराच्या ओट्यावर बसून केरसुणी बनवत होता. मी गाडी थांबवली आणि त्याला हाक मारली. त्याने नर्मदालयात नियमित यावं म्हणून मी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होते. तो गैरहजर का राहतो याचं कारण त्याला विचारत होते. तो म्हणाला, कसा येणार मी शिकायला? वेळ कुठे असतो मला? आमच्याकडे डुकरांची 15-20 पिल्लं आहेत. त्यांना आम्ही चरायला बाहेर पाठवत नाही. छोट्या पिल्लांची लोक शिकार करतात किंवा त्यांना चोरून नेतात. त्यामुळे या पिल्लांना आम्ही घरीच ठेवतो. त्यांच्या अन्नाची सोय तर करावी लागते. मग कसरावद मंडलेश्वरच्या वाटेवर जे ढाबे आहेत तिथे पायी जाऊन आदल्या दिवशीचं उष्ट खरकटं अन्न अथवा नासलेलं अन्न मी घेऊन येतो. घरात हे काम करायला दुसरं कोणी नाही. डुकरांवरच आमची उपजीविका चालते. आजकाल मी शेजारच्या आजीकडून केरसुणी बनवायलाही शिकलो आहे. मला आता काही काम तर करावंच लागेल. वडील तर रात्रंदिवस. त्याने वाक्य पूर्ण केलं नाही, पण मी समजायचं ते समजले. घरात सध्या स्वयंपाक कोण करतं? मी वीरेनला काळजीपोटी विचारलं. ढाब्यावरनं हे शिळंपाकं अन्न आणतो ना, त्यात आमचंही भागतं. फुकट मिळतं ते, वीरेन सहजपणे उत्तरला. बस वीरेन, पुढे काही सांगू नकोस. देवानी आपल्याला इच्छा भोजनाचा वर दिला तर? आयुष्यात प्रथमच अशी इच्छा मनात आली. अशा अनेक वंचित मुलांच्या भोजनाची सोय मला करता आली तर? यावर सखी तथास्तु म्हटल्याचा मला भास झाला की ती खरंच म्हणाली. मी स्वतः बनवलेली केरसणी दाखवू तुम्हाला? वीरेनने उत्साहाने विचारलं आणि धावतच घरात जाऊन केरसुणी घेऊन आला. कशी झाली आहे? त्याच्या चेहऱ्यावर चमक होती. छानच झाली. केवढ्याला विकतोस? 5 रुपयाला. मी बटव्यामधून 10ची नोट काढली. त्याने मात्र हात मागे घेतला. छे छे, तुझ्याकडून नाही घेणार पैसे. दीदी, तू तर आम्हाला शिकवतेस, म्हणजे आमची गुरुच नाही का? कोण कुणाचा गुरु आहे हे मलाच कळेनासं झालंय. मोगावाचा भास्कर, वय वर्ष 8, हसऱ्या डोळ्यांचा आणि मिश्किल स्वभावाचा, पण अनियमित. एकदा त्याला जरा प्रेमानं रागावून का सारखा गैरहजर राहतोस म्हणून विचारलं तर त्याने मान खाली घातली. कारण सांगितलं नाहीस तर उद्यापासून तुला नर्मदालयात येऊ देणार नाही म्हटलं तर मान वर न करता म्हणाला, मी लवकर झोपत नाही ना, म्हणून माझे बाबा मला रात्री दारू पाजतात, मग सकाळी जागच येत नाही.
माझा विश्वास बसला नाही. मी म्हणाले, तू खोटं बोलतोस. वडील तुला का पाजतील दारू? भास्कर म्हणाला, खरंच दीदी, तुमची शपथ. त्याच्या शेजारी राहणाऱ्या मुलानेही दुजोरा दिला तरीही माझा विश्वास बसेना. मी त्याच्या आईला बोलावणं पाठवलं. तिचीही मान खालीच. म्हणाली, दीदी, खरंय तो सांगतो ते. तू विरोध नाही करत तुझ्या नवऱ्याला? तू आई आहेस ना या मुलाची? लिव्हर खराब होऊन मरेल तो अशाने. तुम्ही म्हणता ते खरंय. मी विरोध करून पाहिला, भांडले, मारही खाल्ला नवऱ्याच्या हातचा, पण तो ऐकतच नाही. दारू पिऊन आला की त्याला कसलं भानच नसतं. आमची एकच खोली. त्याला मग त्या मुलाचा अडसर वाटायला लागतो. यावर उपाय काय? तर मुलाला दारू पाजून झोपवून देतो. नवऱ्याला सोडून माहेरी जावं तर तिथंही परिस्थिती काही फार वेगळी नाही. बाप भाऊ सारेच दारुडे. तिथली दारं माझ्यासाठी कधीच बंद झालीत. तुम्ही स्त्री आहात दीदी, माझी अगतिकता समजू शकाल. नाही, तू कष्ट करतेस, पैसा मिळवतेस, मग ही अगतिकता कशासाठी? तू निश्चय केलास तर नवऱ्याला सुधारू शकतेस किंवा धडा तरी शिकवू शकतेस. प्रयत्न तर करून बघ. रोजचे असे नवे नवे अनुभव माझ्या जीवन शिक्षणाच्या अभ्यासक्रमात आहेत. नर्मदालयात इंग्रजी, गणित, पर्यावरण आणि हिंदी हे विषय शिकवले जातात. इथे येणारी बहुसंख्य मुलं बालमजूर. कुणी शेतात काम करतं तर कुणी बकऱ्या चरायला नेतं. 3 तासांहून अधिक वेळ त्यांच्याकडे नाही. त्यामुळे इच्छा असूनही सर्व विषयांचा अभ्यास करता येत नाही. पर्यावरण हा विषय आम्ही चार भिंतीच्या आत बसून शिकत नाही. कधी शेतात जाऊन तर कधी नदी किनारी जाऊन पर्यावरण विषय समजावून घेतो. निसर्गाशी संवाद साधतो. कीटकनाशकं आणि रासायनिक खतांचे शेतावर, माणसांवर आणि पशुपक्ष्यांवर होणाऱ्या दुष्परिणामांची चर्चा करतो. शेती संदर्भात बऱ्याच अशा मला ठाऊक नसलेल्या गोष्टी मुलं मला सांगतात आणि आम्ही परस्परांचे गुरु होतो. भाषेच्या बाबतीतही तेच. मी त्यांना हिंदी, इंग्रजी भाषा शिकवते तर ते मला निमाडी भाषा शिकवतात. शहरी माणसं बरेचदा शेती संबंधीच्या अनेक वास्तवांपासून दूर असतात याचा प्रत्यय देणारी एक घटना. नर्मदालयात मी शिकवत असताना एकदा अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. ढगांच्या गडगडाटामुळे माझं बोलणं मुलांना ऐकू येईना. मी वर्गाच्या दाराशी उभं राहून पाऊस बघू लागले. मुलंही गोळा झाली. पावसामुळे मला आनंद झाला. तो आनंद मात्र मुलांच्या चेहऱ्यावर दिसेना. सगळ्यांचेच चेहरे उदासवाणे. मी त्यांना विचारलं, कितनी अच्छी लग रही है ना ये बारिश, है ना?
एक प्रातिनिधिक उत्तर आलं, क्या खाक अच्छी है ये बारिश, इस बेमौसम बारिश में तो सारी कपास बर्बाद हो जाएगी, अब हमें मजदूरी कहाँ से मिलेगी? मी अवाक झाले. अजूनही त्यांच्या जगण्याचं वास्तव पूर्णपणे कुठं समजलंय मला. वहीत सोडवलेलं गणित आणि जगण्याचं गणित वेगळं असतं, ते मी या मुलांकडून शिकते. लेपाच्या नर्मदालयात जाताना एका निमुळत्या गल्लीतून जावं लागतं. एक दिवस त्या गल्लीतून जाताना 10-12 वर्षाची मुलगी चाचपडत जाताना दिसली. मी थांबून तिला तिचं नाव विचारलं. पूजा, शाळेत जातेस ना? माझं नाव आहे सरकारी शाळेत. मला तर दिसत नाही, मग मी काय करणार तिथे जाऊन? तिच्या बोलण्याचा भाव असा होता की मला दिसत नाही, पण तुला दिसत असून हा प्रश्न का विचारते आहेस? तसं नाही ग, शाळेत बसलीस की किमान काही कानावर तरी पडेल, मैत्रिणी होतील तिथे. त्यापेक्षा तू नर्मदालयात का येत नाहीस? आम्ही गाणं शिकवतो, गोष्टी सांगतो आणि नाटकही करतो. तुला खूप आवडेल बघ तिथे. जवळच वर्मा समाजाच्या धर्मशाळेत भरतो आमचा वर्ग. पूजा हो तर म्हणाली, पण ती येईल याचा मला भरवसा नव्हता. आश्चर्य म्हणजे 2च दिवसांनी ती नर्मदालयात येऊ लागली. एक दिवस तिच्या वडिलांना मी बोलवणं पाठवलं. ते भेटायला आलेही. मी विचारलं, हिचे डोळे तपासायला कधी डॉक्टरकडे नेलं होतं? नाही, ती तर आंधळी आहे, डॉक्टर काय करणार त्याला? तसं एकदा गावात डोळे तपासण्याचं शिबिर होतं, त्यांनी चष्मा दिलाय तिला, त्याचा सुद्धा काहीही उपयोग होत नाही. त्यांच्या बोलण्याचा भाव असा होता की एवढी साधी गोष्ट या बाईला कळू नये. तरीही आपण तिला महेश्वरला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ डोळे तपासायला, तुम्हीही चला हवं तर बरोबर. मी माझा हट्ट सोडला नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही तिला महेश्वरला घेऊन गेलो. डॉक्टरांनी तिला खरगोन म्हणजे जिल्हा मुख्यालयाच्या गावी घेऊन जायला सांगितलं. खरगोनच्या डॉक्टरांनी तिचं ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. त्यावर तिचे वडील म्हणाले, ऑपरेशनमुळे ती मेली तर? आम्ही त्यांना परोपरीने समजावून सांगितलं, खर्चाची काळजी करू नका असंही सांगितलं. पण ते मात्र अडूनच बसले होते. मी निराश होऊन घरी परतले. धन्यवाद.